आमदार आज रस्त्यावर खड्डे भरण्यासाठी उतरावे लागते, काय सांगाल?
ते आमदार हा जनतेचा सेवक आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या समस्या ज्या आहे, हा वाडा भिवंडी रोड आहे, हा एक रोड आहे, असे 5 रोड जे आहेत त्या पाचही रोड संदर्भात शासनाकडनं ते रस्ते दुरुस्त करणं, त्याच्यावर पडलेले खड्डे ज्या ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं करून घेणं. आणि जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे का कोण ठेकेदार हा राजकीय पक्षामधला नेता आहे किंवा त्या पक्षामध्ये तो आला म्हणून त्याच्यामुळं त्याला पाठीशी घातलं जाईल. प्रमोद पवार जे आहे त्यांनी जे काही या रस्त्याबाबतची त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्या भूमिकेमध्ये शिवसेनेचे नेते, उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या महाराष्ट्रामधला कुठलाही ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर आणि कुठलीही एजन्सी ज्यांना काम मिळालेलं आहे त्यांनी काम त्याचा तो त्यांनी प्रामाणिकपणे केला पाहिजे. तो नाही केला तर आम्ही काय कारवाईची मागणी करण्यापेक्षा तेच कारवाई करतील. आम्हाला त्यांच्या त्या सगळ्या कामावर आणि महाराष्ट्राच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळं रस्ते जे आहेत ते लोकांना जाण्यासाठीच सुसज्ज असायला पाहिजेत. खड्डे पडले पावसामुळं, कारण या रस्त्यासाठी 800 कोटी रुपये मंजूर आणि काम सुरू आहे, पण दुसरीकडं त्याचं नियोजन सुद्धा अपेक्षित आहे. ट्रॅफिकही कमी झाली पाहिजे आणि रस्त्यात पडणारे खड्डे सुद्धा बुजले पाहिजेत आणि त्याच्यासाठीच हा आजचा दौरा आहे. 8 दिवसाच्या आतमध्ये हे जे रस्ते खड्डे व्यवस्थितरित्या पार नाही पडले तर कलेक्टर, SP आणि सगळ्या यंत्रणा NHI सगळ्या डिपार्टमेंटच्या बरोबर 3 दिवसाच्या आतमध्ये याची मिटिंग होईल. त्याच्या याच्यामध्ये सुद्धा सगळ्या यंत्रणांना पूर्ण विधानसभेमध्ये असलेल्या रस्त्यांबाबत सगळ्यांना सूचना केल्या जाणार आहेत. आणि अगदीच या सगळ्या गोष्टीत पार नाही पडल्या तर आमदार आणि मी स्वतः हा जो रस्ता जो आहे लोकांना येण्या जाण्यासाठी आमच्या पैशामधनं दुरुस्त करून देऊ.
आज या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त होऊन नागरिकाप्रमाणे आपणही त्रस्त होऊन स्वतः रस्त्यावर उतरून खड्डे भरलेले आहेत. नेमकी याच्यावर काय सांगाल?
नाही, रस्त्याची परिस्थिती तशी आहे, त्याच्यामुळं ज्यांनी हे कामं घेतलेले आहेत त्यांना आम्ही सांगितलेलंच आहे. पण आमचंही कर्तव्य आहे की हे एवढे मोठमोठे आपल्याला खड्डे दिसतात, आपण तिथून चाललोय आणि ते आपल्या हातूनही म्हणजे भरले पाहिजेत. हे तर साहजिकच एखादा लोकप्रतिनिधी आहे त्याला तेवढी वाटली पाहिजे की त्या याच्यामध्ये आपण पण थोडीशी माती खडी टाकावी, तर आपली जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. कारण प्रमोद पवार यांनी जेव्हा प्रखरपणे त्यांची ते आपली भूमिका मांडली ती सत्य आहे. आणि ह्या रस्त्याची परिस्थिती आपण सगळं पाहतच आहोत की किती खराब आहे, वाईट आहे.
ठेकेदारांना सत्ताधारी पक्षांचा पाठिंबा असल्यामुळे ही रस्त्याची दुरावस्था आहे का?
नाही, जरी ठेकेदार पक्षाच्या, आमच्या पक्षामध्ये प्रवेश जरी केला असेल तरी तो पक्षाचा नेता नसून या कंपनीचा मालक आहे, ठेकेदार आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याला पाठीशी घालणार नाही. ते काम आहे, त्याला काम दिलेलं आहे, ते त्यांनी करावं. त्याच्यामुळं पाठीशी घालण्याचा प्रश्नच येत नाही.
तर आपण यापूर्वी संबंधित ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी केली होती, त्यांना जर पक्षात प्रवेश दिला गेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, आता तो वेगळा विषय आहे, आताचा वेगळा विषय आहे. तेव्हा आम्ही त्याच मागण्या केल्या, पण ते झाल्या नाही. पण आता हा जो ज्वलंत विषय आहे रोडचा, त्या रोडच्या विषयावर आम्ही हे सर्व पाहणी करून आणि स्वतः त्या रस्त्यावर खड्डे भरण्याचा कार्यक्रम करत आहोत. त्याच्यामुळे लोकांना पण
तुला काय आहे?
मग केलेलं म्हणजे.
वाढायला पाहिजे.